नमस्कार मित्र हो मित्र हो आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. ते म्हणजे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे. आता हे अनुदान नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे, कशासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात आजच्या अर्थसंकल्पात कोणत्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान कशासाठी दिलं जाणार आहे. तर मित्र हो, चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. ती म्हणजे खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य. तर मित्र हो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे आता दिलं जाणार आहे. या संदर्भातील घोषणा अर्थमंत्र्यांनी आज अर्थसंकल्प सादर करताना केलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील मित्र हो, प्रति लिटर पाच रुपये अनुदान दे दिलं जात होतं, ते जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, गाव तेथे गोदाम या नवीन योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती देखील करण्यात येणार असल्याची घोषणा आजच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. तर मित्र हो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.